वारी करू लागलेले आहेत नक्की हा टोमणा कोणाला म्हणा तुम्हाला कसं माहिती असेल त्यांना काय नाही त्यांची गाडी आहे समोर वाटतं त्यांनाच विचारा मी नाही बघत बाई की का, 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 भाई जे स्वरूप देवाळून देते पंढरपूर पर्यंत करतात ते ती, वा, ती वारे असते परंतु मध्ये आधी जे वारे करतात ते हौशी गवशी नवशी मध्ये मोडले जातात असे साहेब म्हणले बरोबर आहे ना त्यातली मी एक पण एक आहे मी पण अठरा वर्ष दोनच दिवस चालते मी कुठे पूर्णवारी पूर्णवादीच चर्चा आहे नाही नाही मी दरवेळेस एकतर ते पवार कुटुंबाचं घर आहे त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती सगळ्या प्रेसला विनम्र हात जोडून विनंती आहे ते कुठल्या व्यक्तीचं घर नाही ते शारदाबाई पवार आणि गोविंदराव पवारांचं घर आहे त्याच्यामुळे त्याच्यावर आमच्या फॅमिलीतल्या प्रत्येक व्यक्तीचं ते घर आहे म्हणजे मा ना माझं एकट्याचं ना अजित पवारचं एकट्याचं पवार कुटुंबाचं एक घर आहे ते त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे कारण का तुम्ही तसं म्हणता तसं माझ्या बाकीच्या भावंडांना पण वाईट वाटतं की अरे तर आपलं घर आहे त्याच्यामुळे हे पवार कुटुंबाचं घर आहे त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आहे की बातमी करताना असं म्हणा की काटेच्या वाडीच्या पवारांच्या घरी सुप्रिया सोळे गेल्या अशी माझी विनम्र विनंती आहे पहिला मुद्दा दुसरा मुद्दा की माझ्या काकी आशा काकी तिथे राहतात आणि अनेक वर्ष हे मा आमच्या बाई गेल्यानंतर आशा काकींनी दरवेळीच हे पालखीचं गेलं आहे मी नेहमी पालखी ही दिवेघाट आणि दौंडला जेव्हा पालखी येते तिथे करते सगळं पालखीचं आणि इथे नेहमी नंदा वैनी सुनेत्रा वैनी आणि शर्मिला वहिनी इथे करायच्या आधीपासून त्याच्यामुळे इतके वर्ष माझ्या वहिन्या इथे करायच्या तेव्हा मला इथे काय संधी यायची नाही कारण का फॅमिलीतला हा भाग हे सगळं करायचा आणि या वर्षी पार्लमेंट चालू होतं आणि त्याचबरोबर माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांचं भाषण त्याच दिवशी होतं तेव्हा पालखी दिवे घाटत होती त्याच्यामुळे मला ते भाषण सोडून येता आलं नाही कारण का बारामती लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी खूप विश्वासाच्या नात्याने मला निवडून दिलं आहे त्याच्यामुळे माझं जबाबदारी होती की माननीय प्रधानमंत्री ही प्रधानमंत्री आहे त्या देशाचे त्याच्यामुळे ते देशाला काय दिशा देतात काय प्र बोलतात हे खूप महत्त्वाचं होतं म्हणून मी पार्लमेंटमध्ये माझं ते चुकलं त्या दिवशी इथे दिंडीत येणं म्हणून गेले दोन तीन दिवस मी बारामती लोकसभा मतदारसंघात जिथे जिथे पालखी आहे कालही मी होते परवा पुरंदरला होते काल बारामतीतही होते आणि आज काटेच्या वाडी पिंपळी आणि या भागात आहे त्यामुळे आणि आल्यानंतर काटेच्या वाडीला पालखी अनेक वेळा आणि मलाही अपेक्षित होतं की काकी येतील तिकडे पण काकी नाही आल्या म्हणून शर्मिला वहिनी युगेन आणि मी या काकींना नमस्कार करायला गेलो योगायोगाने सुनेत्रा वहिनींच्या आईही तिथे होत्या त्याच्यामुळे मला आशा काकी आणि सुनेत्रा वहिनींच्या आई या दोघींचाही आशीर्वाद घ्यायची मला संधी मिळाली आणि बाकीचे सुनेत्रा पवार आणि अजित पवार हे दोघंही त्यांच्याकडे ते काय जेवणाचा कार्यक्रम चालला होता त्याच्या दोघं व्यस्त बाहेरच्या बाजूला होते मी घरात गेले आणि घरात जाऊन शर्मिला वहिनी युगेन आणि मी आशा काकींचा आणि सुनेत्रा वहिनींच्या आईचा दोघींचा दर्शन घेतला आशीर्वाद दिला आणि आम्ही आलो आज, आज चर्चा करायचा विषय कुठे होते सगळेच गडबडीत होते पवार साहेब आज वारीत सहभागी होणार होते अशी चर्चा पण होती परंतु सहभाग साहेबांचा दिसला नाही हाच त्यांचा सहभाग आता हा ते दिंडी मध्ये आले भेटले वारकऱ्यांना संविधान दिंडी मध्ये आज ते इतक्या वेळेला आहेत आणि त्यांच्याकडे त्यांचं आणि वारकऱ्यांचं खूप वर्षाचं प्रेमाचं विश्वासाचं नातं आहे काही मुंबईतील हिट एंड रन प्रकरणात जे आरोपी आहेत ते शिंदे मी आहे मुलगा आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आता सर्व स्तरातून मागणी होती नाही माझं म्हणणं हिट एंड रन केस किंवा के कुठलीही चुकीची गोष्ट मग ड्रग्ज असू दे किंवा गाडी फोडा असू दे किंवा हिट अँड रन केस असू दे कुठल्या हा देश नियम आणि कायद्याने चालतो कुणाच्या मनमानीने चालत नाही दुर्दैव आहे की सगळ्यांना त्या अदृश्य शक्तीची इतकी सवय झाली आहे की सगळ्यांना वाटतं अदृश्य शक्ती काही करू शकते या देशातल्या नागरिकांनी अदृश्य शक्ती रिजेक्ट केली आहे हा देश संविधानानीच चालेल नियम कायद्यांनीच चालेल आणि मला असं वाटतं पुण्यामध्ये जी घटना झाली ती मुंबईत होऊ नये ब्लड सॅम्पल्स बदली करणे हे सगळे ज्या चुकीच्या गोष्टी पुण्याच्या पोर्सच्या केसमध्ये झाल्या लोकांना असं वाटू लागले की आपल्याकडे मोठी गाडी आपल्या वडिलांकडे आईवडिलांकडे पैसे म्हणजे या देशातला कायदा तुम्ही हातात घेऊ शकता हा घेऊ शकणार नाही आणि हे चुकीचं आहे जे होतंय तो त्याच्यामुळे मला माननीय माझी इथं काय फारशी अपेक्षा नाही कारण का गृहमंत्र्याचा डेटा मंत्रालयाचा जो डेटा सांगतो तो क्राईम वाढतच चालला आहे माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की ह्या हिट अँड रन आणि अशा केसेस किंवा कुठल्याही क्राईमच्या बाबतीत सरकारचा झिरो टॉलरन्स असावा ह्याच्यात राजकारण आणू नये आणि जे काय व्हावं ते ता पारदर्शकपणे ह्या देशाच्या संविधानाच्या चौकटीचंच राहावं yes, चला थँक्यू राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा